पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याला अकरा दिवस उलटलेत. या काळात भारत आणि पाकिस्तानमधला तणाव प्रचंड वाढलाय. दोन्ही देशांकडून सीमेवरती हालचाली होत आहेत. सैन्याकडून युद्ध सराव सुरू आहे. हवाई क्षेत्र बंद करण्यात आली आहेत. पंतप्रधान मोदींनी भारतीय सैन्याला पूर्ण स्वातंत्र्य दिलं आहे. पाकिस्तानला कधी आणि कसा धडा शिकवायचा हे सैन्य ठरवेल, असं मोदींनी म्हटलंय. दुसरीकडं भारत आमच्यावरती कधीही हल्ला करू शकतो, असं पाकिस्तान म्हणतोय. पण ज्या दहशतवाद्यांमुळं हे सगळं घडतंय, ज्यांच्यामुळं निष्पाप सव्वीस जणांना प्राण गमवावे लागले, ते दहशतवादी कुठे आहेत? भारतीय सैन्यासह सगळ्या यंत्रणा त्यांचा शोध घेत असताना ते अजूनही हाती का लागत नाही, असे प्रश्न आता विचारले जात आहे. हल्ल्यानंतर हे दहशतवादी नेमके गेले कुठे? त्यांचा शोध घेण्यासाठी भारतीय सैन्य काय प्रयत्न करतंय? दहशतवाद्यांना पकडण्यामध्ये अजूनही यश का आलेलं नाही? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. पहलगामच्या हल्ल्यात सव्वीस पर्यटकांची हत्या करणारे दहशतवादी अजूनही काश्मीरच्या जंगलात लपले असल्याची माहिती आहे. या दहशतवाद्यांचा सुरक्षा यंत्रणांकडून शोध सुरू आहे. घनदाट जंगलांपासून ते खोऱ्यातल्या गावागावापर्यंत ही कारवाई सुरू आहे. आतापर्यंत शेकडो संशयितांची चौकशी करण्यात आली आहे. यापैकी एकशे शहाऐंशी जणांना ताब्यात घेण्यात आलंय. पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांना मदत करणाऱ्या स्थानिक दहशतवाद्यांची घरंही उडवून देण्यात आली आहेत. गुरुवारी N I A chief Sadanand Date यांनी पहलगामला भेट दिली. तिथे त्यांनी तीन तास तपास केला, पण अजूनही दहशतवाद्यांना पकडण्यात यश आलेलं नाही. पहलगाम हल्ल्यानंतर संपूर्ण जम्मू काश्मीरच्या सुरक्षेबाबत लोकांच्या मनामध्ये भीती आहे. सुरक्षेच्या धोक्यामुळे काश्मीरमधली अठ्ठेचाळीस पर्यटन स्थळं बंद करण्यात आली आहेत. जोपर्यंत हे दहशतवादी पकडले जात नाही तोपर्यंत काश्मीर खोऱ्यामध्ये दहशतीचं वातावरण असेल. त्यामुळं या दहशतवाद्यांना कधी पकडले जाईल असे प्रश्न आता विचारले जात आहेत. आता या दहशतवाद्यांना पकडण्यासाठी भारतीय सैन्यापुढं अनेक अडथळे येत आहेत. यातला सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे दहशतवाद्यांना मदत करणारे ओव्हरग्राऊंड वर्कर्स अर्थातच ओ जी डब्ल्यू. भारतीय सुरक्षा एजन्सींच्या मते काश्मीरमधले अनेक स्थानिक लोक दहशतवाद्यांना मदत करतायत. त्यांच्या नेटवर्क आणि गटांना ओव्हरग्राऊंड वर्कर्स म्हणतात. ओव्हरग्राऊंड वर्कर्सचं हे नेटवर्क एल ई टीचा टॉप कमांडर फारुख अहमद तिदवा याच्या नियंत्रणाखाली आहे. पहलगामच्या हल्ल्यानंतर सुरक्षा दलांनी फारुख अहमदच्या अनेक साथीदारांना अटक केली आहे. तो पीओकेमध्ये बसून काश्मीरमध्ये हल्ल्यासाठी तयारी करत होता. फारुख अहमद सध्या पाकव्याप्त काश्मीरमध्ये लपून बसल्याची माहिती देण्यात आली आहे. पहलगाम हल्ल्याच्या वेळी फारुख तिथल्या स्थानिक वर्कर्सच्या संपर्कात होता. यासाठी त्यानं ओव्हरग्राऊंड वर्कर्स म्हणजेच ओ जी डब्ल्यूची मदत घेतली होती. ओ जी डब्ल्यू म्हणजे स्थानिक पातळीवर लॉजिस्टिक सपोर्ट पुरवणारे एजंट. हा शब्द दहशतवाद्यांना पाठिंबा देणाऱ्यांसाठी वापरला जातो. काश्मीर खोऱ्यामध्ये दहशतवाद्यांचे असे अनेक ओ जी डब्ल्यू असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं सुरक्षा दलांना या दहशतवाद्यांचा शोध घेण्यामध्ये अडचणी येत आहे.
फारुख अहमदनं गेल्या दोन वर्षांमध्ये या नेटवर्कच्या माध्यमातून अनेक दहशतवादी हल्ले केले आहेत. पहलगामचा हल्ला त्यातला सर्वात मोठा हल्ला आहे. काश्मीरमध्ये असलेले हे ओ जी डब्ल्यू दहशतवाद्यांना पैसे, राहण्यासाठी जागा, शस्त्र आणि हल्ल्यासाठीचं इतर साहित्य पुरवण्यास मदत करतात. एक प्रकारे हे ओव्हरग्राऊंड वर्कर्स काश्मीरमध्ये कार्यरत असलेल्या दहशतवादी संघटनांचे बॅकबोन आहेत. हे वर्कर्स या दहशतवादी गटांमध्ये तरुणांना भरतीसाठी मदत करतात. ते दहशतवाद्यांना रसद पोहोचवण्याचं काम करतात. शिवाय ते दहशतवाद्यांना परिसरामध्ये फिरण्यासही मदत करतात. यामुळं दहशतवाद्यांना सुरक्षित मार्ग आणि लपण्याची ठिकाणं मिळतात. ओ जी डब्ल्यू हे एक संघटित नेटवर्क मानलं जातं. पहलगाम हल्ल्यामध्ये त्यांची भूमिका महत्त्वाची होती. तपास यंत्रणांच्या मते ओ जी डब्ल्यूनं दहशतवाद्यांना घटनेच्या ठिकाणाची संपूर्ण माहिती दिली होती. तसंच त्यांना तिथून बाहेर पडण्याच्या प्लॅनमध्येही मदत केली होती. म्हणूनच हल्ल्यानंतर पळालेले दहशतवादी लवकर सापडत नाहीयेत. यासाठी या ओ जी डब्ल्यू कडून मिळणारी मदत कारणीभूत असल्याचं सुरक्षा यंत्रणांचं म्हणणं आहे. पहलगाम हल्ल्यानंतर सुरक्षा यंत्रणांनी कुपवाडा, हंदवाडा, अनंतनाग, त्राल, पुलवामा, सोपोर, बारामुल्ला आणि बांदीपोरा इथं इत्तेदहा उल मुस्लिमीन आणि अवामी ॲक्शन कमिटी या संघटनेतल्या सुमारे शंभर लोकांच्या घरांवरती छापे टाकले. या छाप्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती देशविरोधी वस्तू जप्त करण्यात आल्या आहेत. या संघटनांवरती बंदी असूनही त्यांनी दहशतवाद्यांसाठी ओव्हरग्राऊंड वर्कर्सचं नेटवर्क तयार करायला मदत केली होती. या बंदी घातलेल्या संघटनांमधील काही लोक ओ जी डब्ल्यूच्या सतत संपर्कात होते, अशी माहिती सुरक्षा यंत्रणांना मिळाली आहे. त्यांचा शोध आता सुरू आहे. सुरक्षा यंत्रणांच्या मते ओ जी डब्ल्यू नेटवर्कचा सर्वेसर्वा असलेल्या फारुख अहमद तिदवाला काश्मीर खोऱ्यातल्या डोंगराळ मार्गांची चांगली माहिती आहे. सुरक्षा यंत्रणांनी अलीकडेच कुपवाडा इथलं त्याचं घर जमीनदोस्त केलं, पण आतापर्यंत तपास यंत्रणांना त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा कोणताही ठोस पुरावा मिळालेला नाही. दहशतवाद्यांकडे एक ते दोन आठवडा पुरेल एवढा पुरवठा आहे. शिवाय ओ जी डब्ल्यू त्यांना आणखी मदत करत आहेत, असं सुरक्षा यंत्रणांचं म्हणणं आहे. या दहशतवाद्यांना पकडण्यामध्ये सुरक्षा यंत्रणांना अद्याप यश आलेलं नाही. यामागचं आणखी एक कारण म्हणजे काश्मीरमधली घनदाट जंगलं. हल्लेखोर अजूनही दक्षिण काश्मीरच्या जंगलात लपून असल्याच्या बातम्या आहेत. ही घनदाट जंगलं गेल्या अनेक दशकांपासून दहशतवाद्यांचा अड्डा बनलेली आहेत. जेव्हाही सैन्याचा दबाव वाढतो किंवा दहशतवाद्यांच्या विरुद्ध कारवाईला सुरुवात होते, तेव्हा हे दहशतवादी लपण्यासाठी या जंगलांचा आश्रय घेतात. काश्मीरच्या शोपियान, पुलवामा, कुलगाम आणि अनंतनाग या चार जिल्ह्यांमध्ये अशी अनेक घनदाट जंगलं आहेत. ती दहशतवाद्यांसाठी लपण्याची सगळ्यात सेफ ठिकाणं मानली जातात. यामध्ये डोरीगुंड, तुर्कवांगाम, रेनावारी, काचलू, हरवान, फ्रिंजाल, शिखरदान, जैनपोरा, कोकरनाग आणि पामपोरच्या डोंगराळ भागांचा समावेश आहे. याशिवाय दक्षिणेकडचं त्राल जंगल हे सर्वात दाट आणि धोकादायक मानलं जातं. हा भाग दीर्घकाळापासून L E T आणि इतर दहशतवादी गटांचं लपण्याचं ठिकाण आहे. या जंगलांमध्ये देवदार आणि पाईनची झाडं आहेत, ज्यामुळे हा परिसर इतका दाट झालाय की इथं सूर्यप्रकाशही पोहोचणं अवघड आहे. दोन हजार सालापासून एच एम या दहशतवादी संघटनेच्या दहशतवाद्यांनी शोपियान, कुलगाम आणि अनंतनागच्या जंगलांना आपला लपण्याचा अड्डा बनवलं होतं. काश्मीरमधला दहशतवादी बुरहान वानी हा अनेक वेळा अनंतनाग आणि त्रालच्या जंगलातच लपला होता. दहशतवादी या जंगलांमध्ये कित्येक महिने लपून राहू शकतात, यासाठी त्यांना अनेकदा स्थानिकांचाही पाठिंबा मिळतो. हे लोक जंगलामध्ये दहशतवाद्यांना धान्य, औषधं आणि आवश्यक वस्तू पोहोचवतात. हे लोक काश्मीरचेच मेंढपाळ किंवा लाकूडतोड असल्यामुळं त्यांच्यावरती कोणाला जास्त संशय येत नाही. इथल्या गावांमध्ये अशी अनेक घरं आहेत ज्यांना स्लीपर सेल म्हणतात. ही घरं बाहेरून सामान्य घरांसारखी दिसतात, पण आतून ती दहशतवाद्यांना मदत करत असतात. कधीकधी दहशतवादी या घरांमध्ये काही तास विश्रांती घेण्यासाठी थांबलेले असतात. सुरक्षा यंत्रणांच्या कचाट्यात सापडू नये यासाठी दहशतवादी अनेकदा स्थानिक लोकांशी संगनमत करून काही ड्रॉप पॉइंट्स तयार करतात. तिथं स्थानिक लोक दहशतवाद्यांना आवश्यक असलेल्या वस्तू सोडून निघून जातात. संधी मिळताच दहशतवादी या वस्तू उचलून घेऊन जातात. कुलगाम आणि शोपियान सारख्या भागांमध्ये सफरचंदाच्या बागा आणि अनेक निर्जन गोशाळा आहेत. दहशतवाद्यांनी यापूर्वी त्यांचा वापर लपण्यासाठी केला आहे. आता प्रश्न हा आहे की सुरक्षा यंत्रणांना या सगळ्याची माहिती आहे तर सैन्य थेट जंगलांवरती हल्ला का करत नाही किंवा दहशतवादी तिथे पोहोचण्यापूर्वीच त्यांना रोखत का नाही? तर याची एक नाही अनेक कारणं आहेत. ही जंगलं इतकी दाट आहेत की एकदा तुम्ही आत पोहोचलात तर काही मीटर अंतर पार केल्यावर तुम्हाला समोरचं दिसतही नाही. काही जंगलांमध्ये पायवाटा आणि अरुंद रस्ते आहेत, तिथं सैन्याची वाहनं जाण्याचा प्रश्नच येत नाही. स्थानिक मदतीशिवाय सैन्याचे जवान इथं काहीच करू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये काही स्थानिक मदत करण्यास तयार असले तरी ते किती विश्वासू आहेत याची खात्री नसते. यामुळं बऱ्याच वेळा सैन्याच्या हालचाली लीक होण्याची भीती असते. सुरक्षा दलांना जंगलामध्ये लपलेल्या दहशतवाद्यांना शोधण्यात येणारी आणखी एक अडचण म्हणजे या जंगलांमध्ये प्रत्येक वळणावर I E डीचा बॉम्बचा धोका असतो. याचा वापर करून अनेक वेळा सैनिकांवरती हल्ला झाला आहे. दोन हजार अठरामध्ये शोपियानमध्ये सैन्याच्या ताफावरती I E डीनं हल्ला करण्यात आला होता, तर दोन हजार एकोणीसमध्ये पुलवामा इथं झालेला हल्लाही I E डीच्या मदतीनं करण्यात आला होता. या घनदाट जंगलांमुळं दहशतवाद्यांना ड्रोनच्या मदतीनं शोधण्यातही अडथळा येतो. अत्यंत दुर्गम भाग असल्यामुळं इथं मोबाईल नेटवर्कची कनेक्टिव्हिटीही मिळत नाही. यामुळं सुरक्षा यंत्रणांना प्रत्येक पाऊल विचार करूनच उचलावं लागतं.
पहलगाम हल्ल्याच्या ठिकाणी तपास करताना सुरक्षा दलांना चायनीज कंपनी हुवेईचा फोन सापडला होता. हा सॅटेलाइट फोन आहे, ज्याच्या माध्यमातून मोबाईल नेटवर्क नसलेल्या ठिकाणीही संपर्क साधता येतो. दहशतवाद्यांकडे असे आणखी फोन असण्याची शक्यता आहे. त्यामुळं हे दहशतवादी घनदाट जंगलामध्ये लपले असले तरी ते बाहेरच्या जगाशी संपर्कात असण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांना पकडण्यामध्ये सुरक्षा यंत्रणांना अडचणी येत असल्याचं सांगितलं जात आहे. सध्या या दहशतवाद्यांना पकडण्यासाठी सुरक्षा यंत्रणांनी मोठं ऑपरेशन लॉन्च केलंय. त्यांच्या शोधासाठी अख्खं काश्मीरचं खोरं पिंजून काढलं जातंय. पण या दहशतवाद्यांना आता शिक्षा कधी होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.